नमस्कार मंडळी, Me Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बैलपोळा आणि बघा इकडं आमचं चाललंय बैलपोळ्याची तयारी. म्हणजे आता बैल आलेले आहेत फिरून मारुतीच्या पारा करून आणि आता चालले आमची त्यांची पूजा करायचं आणि आम्हाला आता त्यांचं लावायचं आहे लग्न. तर बघू शकता इकडं चाललेली आहे पूजा. पूजा झाल्याच्या नंतर आता यांचं लग्न लावायचं आहे आम्हाला. तर बघू शकताय कशा प्रकारे आम्ही छान मस्तपैकी असे सजवले आहे. मला काही समोर कॅमेरा घेऊन व्हिडिओ काढण्यात आला नाही, पण अभयने व्हिडिओ काढलाय, म्हणलं दाखवावं तुम्हाला. तर बघू शकता आता इकडे चालले आमचं सगळं अक्षदा वाटप झालं सगळ्यांना. आता लावायचं आम्हाला लग्न.
सरका की पुढलं.
जाऊ द्या, तिथं दोन म्हणल्या, तीन म्हणल्या, तिथं दोन. आवाज ठीक झालं ना?
पळ हर्ष पळ. चला चला, इथं मध्ये उभा राहायचं. हम्म, धरा.
विनायक
कारण असतंय.
गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं योगरं ग्रामोरांजन संस्थित गणपती कुर्यात सदा शुभमंगल.
वाजला फटाका वाजला.
तर लग्न लावून झालं, आता आम्ही यांना निवद खाऊ घातला आणि त्याच्यानंतर बघा हे अशा प्रकारे आम्ही बैल बांधले आणि जेवण केलं मस्तपैकी. तर हा बा आले होते व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.